एका झपक्यातच सगळं गवत.
खलास नाही काय ठेवायचं.
काय बराबर 1 किलोमीटर झालं चलत आहे.
नाद करते.
गवत आणाय ना.
लांब आहे जरा माझा, मला आणू लाग दोन धारे बाहेर.
दऱ्यामध्ये आणू लागते ना, चला ना.
चल मग पटकन पुन्हा.
सकाळ सकाळ माझं काम धाम तोच राहिलं, इथं पडलेलं तोच.
नाही आल्यावर कर रे बाबा, मी लय ताटून गेलो आऊत हाणून
भाकर नाही, कालो नाही. दीदीला करायला लावा ना, दीदीला. मला बी लय कटाळा आलाय.
आऊत हाणून हाणून असं आम्ही करते कर दिदी बाय, कर बरं बाय.
दीदीला दीदीला बी का म्हणायला लावा ना. कर गे बाई, 4 दिवस झाले नाही स्वयंपाक केलाय.
मला इंजेक्शन घ्यावं लागतं.
दीदी आहे, तुला स्वयंपाक करावा लागते या बरं का. गवत घेऊन असतो, स्वयंपाक करावा लागतो बघ तुला.
ए मम्मी, मी नाही बघ करणार.
करीत असतीस. तुम्हाला इंजेक्शन घ्यायचंय आणि वापस आल्यावर गवत आलं की आपण लगेच जाऊ वडून यायला निघून आणा.
हा, लय ताटून गेलो इंजेक्शन.
वडून इथंच खाऊ आपण काहीतरी, बरं का.
जाऊ जाऊ.
हा चला, मी येते इकडून.
आता मी खाली
हो पावसाला रानामध्ये डोंगराच्या पोटाला लय चिरव दिसायली मला डोंगराला नाही इकडून तिकडून लय. आता इथून कुठून आणायचं गवत? गवत कुठून आणायचं? तर कुपड्यान कापड्यान टाकलेल्या
ते हाय असलं तर आणायचं, नाही तर डबल बसायचं माघारी आणि निघायचं.
का म्हणून हा असल्याशिवाय आलात का तुम्ही इथं?
ते म्हणले होते लवकर जा,
लवकर कवा शिक झोपेतून उठलं की लगेच होय.
कोणी नेईन म्हणले होते गवत ते.
कसं काय कोण नेईन? तुम्हाला सांगितलं म्हणलं कोण कसं काय नेईन?
कसं नाही बाबा
गवत असलं तर बरं, नाही तर तुमच्या संग कवाच येणार नाही मी, कवाच येणार नाही. तुम्ही मला धोका दिलात, गदारी केली तुम्ही माझ्या संग.
बाबा
कोणी येणार असलं तर गाडी वाटावर कशाला लावतात मग?
साईडला लावायला, साईडला लावायला ना.
लावा लावा,
बस अजून लावायचं.
बस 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 बस, राहू द्या, जाते की असं तरी काय दगड बिंडा बांधण्यासाठी.
बिंडा बांधाय दगड दगडाय लावली दगडावर
हो, मागून बी होटी द्यावा त्याला.
लावतो ना. धागा बांधला की आपलं निघले. सगळी तयारी करून जायचं.
म्हणजे आलं की लगे बांधणे आणि पळणे.
आलं की भारा टाकणे.
दावा लयच मोठा आहे मग.
असं ते गरीब माणूस आहे.
गरीब माणसं काय आहे त्याच्यामध्ये? दावा मोठा आहे म्हणलं म्या.
यायचं होतं त्या दिवशी, पण काय गडबडीत ध्यानातच नाही.
हा
आम्ही तर बाजू या
बांधून जिथं आलं तिथं ठेवायचं.
बांधून ठेवायचं लगेच आण भारत टाक.
पळ.
आता तू कशी जाणार आहेस मला?
मी चलत रनिंग
काय रनिंग कमी लांब आहे कर म्हणे, त्या तिकडे जायचंय.
असू दे की मग काय होईल तवर वाटायला तुम्ही टाकून येता ना मला न्यायला. पण तुम्हाला एकट्याला भार आणायचं म्हणल्यावर किती बेजारी होईल मग तुमची.
बोजीची गाडी का पळून जमते का सांग बरं?
अहो तुम्ही पळू नका दमन जा, मी 12 वाजेपर्यंत घरी येईन. तुम्ही 1 वाजता पोहोचा तिथं.
12 वाजेपर्यंत.
हो पण तुम्हाला तर इथं सुख होईन का नाही सांगा, वैरण आणू लागायला.
हो ना हो ना, मला भाडा द्या तिथून आणायचं.
मग त्याच्यामुळे चला चला जायचं आपल्याला तिकडं.
या बाप पण लावून लावून आणलंय सर कोय तर कारखान्याला कसं लावतो पत्ती
चावी खिशात टाका. हां <laughs> बरोबर. किती लांब आहे, कोणत्या रान आहे मला सांगा. इथं या वर, या दगडावर. कसली बाल आहे ही, कसली बाल आहे, कुठची काय सांगा मला आता.
बाल काय हिरवा ऊस झालाय
अहो हिरवा ऊस नाही का कुठची काय सांगा मला. म्हणजे मला जा हे करायला.
तिथं चल ना बाबा धावतो.
हो पण रान दाखवा ना मला कुठची काय तर.
आता काय धाव, आता सगळी ऊस सारखीच आहे, कुठं धावा तुला ते वाटणच करीनच आहे.
अहो कोणत्या रानात आलात मला तीच. हो तिकडं लांब आहे काय खाली?
हा चल बरं बाय, चल चल चल.
बरं चला बरं मग, चला धाना धाना, चला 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 चला. हां मी नाही तुमच्यासारखी उडी मारणार. कसली बाल आहे, त्या बालीवर उभा राहिली होती मी.
अय, त्या बालीवर उभं राहून फोटो काढला असता तर एक.
गाडी तू
आता गेली बाल माघारी आल्यावर आता चला. तिकडे तरी लांब आहे, लय लांब आहे, घेऊन चालेल चालेल तुम्ही. <laughs> कुठे?
हे काय गवत आहे?
त्या त्या टेकडून आलो आम्ही चलत चलत इकडं. कुठे?
हे काय इथे?
मला तर वाटलं नेलंच काय की कोणीतरी गवत.
नेऊ दे, नेलं तर काय जनावराला टाकतील ना. आपण काय गोष्ट घेतलंय काय?
हो तेवढं आहे, तेवढं खरं आहे.
ह्याला माती लावली.
ह्याला माती लावली तुम्ही, लयच भारी ऊस आलाय ना.
कसला आला ऊस? हा, उगाच कसं असते, कामाला कामालाच माणसाला किंमत आहे कामाला.
हो बरोबर आहे. हेच गवत आहे का?
एवढं गवत दिलंय आपल्याला.
एवढं गवत दिलंय.
हा, घेऊन जा मग.
हे जातं काय का गाडीमध्ये आता? मला वाटत नाही.
काय बैलगाडी आम्हीच बरं सांगते का, सांगितलं बैलगाडी घेऊन ये.
हा लय लांब आहे, जवळ आहे बाई.
बैलगाडी
दोन खेपा गाडीवर केलेलं परवडते ना. काय बैलाला बेजारी काय करायची?
अरे गाडी मोडून जाईन, मोडून जाईन गाडी मोडून.
त्यांना घरी सुख आहे, आजच्या दिवस राहू दे ना.
दोनदा नाही इथं येते, पण त्या बालीतून चढणार नाही.
अहो मोटरसायकल मालक हितवर येत होती व.
बाल बघितलीस की आता तिथून त्या सांदीतून चढत नाही.
हो
मग जाऊ का?
मग तिथून कशी येईन मोटरसायकल इकडे?
हा
तिथून कशी येईन मोटरसायकल मग इकडं? ती बैलगाडी तरी कशी येईन इकडं?
वड्याला आणावं लागतं, वड्याला आणायची, वड्याला आपलं नेऊ गाडी. दोन खेपा होत्या आणि काय करायचं, बैल लय बेजार झालेत ना.
दोन खेपा होत्या आता. बैल बेजार झाले तर पेरणी करून बेजार झाले तर आपण बी थोडंसं बेजारी करून घ्यायची.
आज 10 दिवस झालं बैल चालत, 10 दिवस.
मग तेच म्हणाले ना.
इथंच बस तुम्ही, बेंडा टाकून येतो,
कुठे इथं मी बसून बेंड टाकून येतात तुम्ही? आम्ही मी कशाला आल्या?
बेंडा टाकून येतो घरी घरी घरी.
हो पण मी कशाला आल्या? आणि मला इथं डुकरा पिकरा नेऊ वडी तिकडं.
दुसरं बाप आला ना इथं हे हे करायला
कुठं आलेत माझ्या बाप? मग माझ्या बापाकडे जाऊ का मी?
आहेत बाबा इथं घरी.
जाऊ का मग माझ्या बापाकडे?
हा इथं हाक मारीत जायचं, तिथे थांबायचं.
जमते, लय हुशार आहेत.
दादाला फोन लाव बरं, रोटर आले तिथे वर.
तोडा तोडा पटापटा तोडा. कांबरावर हात देऊन मालकिनी सारखी उभा राहिले मी. तोडा.
ते येडं.
हा काय?
ऐक ना, तुझे तुझे बाप आले तिथं,
हा माझ्या बाप आलेत. हा लावते.
तिथं रोटर मारायला चालू आहे. रेंज आहे का बघ बरं.
रेंजच नाही दऱ्यात, नो रेंज.
नाही ते राजू गाडी
मग आपण दोघं बी जाऊन दादाकडं, आपण दोघे जाऊ दादाकडं.
गाडी
चला चला जाऊ. काय लागलं मग गाडीला कोण खात?
आता आपल्याला रोडलाच न्यावं लागतं घेऊन.
जाऊ ना रोडलाच घेऊन मग.
हे वाटाणा काय होईल माहिती आहे?
अडकत आहे.
सगळं अर्थ
मी म्हणते तुम्हाला, तुम्ही ऐकत नाही. लय हिरवगार आहे ना.
तरी एकदा टाकलंय मी
हा
उसाला माती लावायला आलतो का तेव्हा टाकलं होतं.
हा हे सगळं तोडून आता पावसामुळे येते ना सारखं सारखं ते पटापटा.
आता अजून येतं आओ.
मला भारा देऊ. अहो टाका. एवढे काय कमजोर दिसायले का मी तुम्हाला?
अरे बाबा.
काय अरे बाबा?
वजा ये वज.
असू द्या, काय करतोय वजन?
गवत नाही.
असू दे की मग.
पुन्हा म्हणशील तुम्हीच घेऊन जायचं टाकते.
नाही नाही, घेणार वजन. एवढं काय हे केलं काय? एवढं वजन घेणार म्हणलं की घेणारच आणि.
बाबा भरले तर आता.
धापा भरले, ढेरी कमी करा मग धापा भर. त्याच्यामुळे पहिल्यापासून माणसानं जाड व्हावं लागतंय. अचानक जाड झालं की त्याला धापा भरतात.
पहिल्यापासून ढेरी ठेवावं लागते.
हां, बघा मी, बघा बरं, मी पहिल्यापासून जाड आहे, मला धापा भरत नाहीत काय नाही.
तुला ढेरी ठेवली नाहीस ना मला.
म्या का ढेरी ठेवली नाही? म्या का खाल्ली काय तुमची ढेरी?
पहिल्यापासून.
पण म्या का ढेरी खाल्ली का? हे इकडं अलीकडे इकडे ये.
दिसतंय मला, आंधळा नाही मी.
मग तस तिकडे हुडकायलात म्हणून म्हणलं.
देऊ का डोसं ते?
द्या.
येते टाकून.
हो.
दे बरं टाकून.
द्या. झाले दोन भारे.
हा?
दोन भारे झाले.
बारीक बांधला की रे म्हणे कामून जीवाला पुसतो.
बारीक आहे.
बारीक काय आहे बघ बरं.
बरं, वजं घेतल्यावर बारीकच दिसतो हो माणसाला.
अंदाजा लागत माणसाला.
हा ना, मग बारक बारक वज वज घेतलं ना टकुरा, मग कळत आहे. माझ्या टकुरा द्यायला तर आधी आणून.
हा?
माझ्या टकुरा द्यायला तर आधी आणून.
हा, ते टकुरा.
अबू हजारे, तुम्हीच कणाल्यात म्हणल्यावर माहिती बेजारीच आहे. <laughs> द्या आता काय.
कसं आहे?
काय कसं आहे बघा बघा, टकुरा एवढा मोठा भारा बांधून दिला आमच्या मालकाने.
आता लय लांब जायचं, रोडला रोडला जायचं रोडला.
हो, जायचं खाना खाना चलत चलत.
हं, होय. पांदी पांदी ना हो. रोडला जावं लागतंय.
बराबर 1 किलोमीटर झालं चलत आहे भारा घेऊन. हो काय भारा नुसता जीवाला उमगा मला. मला कुठं आले काय माहीत नाही, दिसायला तर निजानात गेले. खरं हीच मला दाबा पडला. मला तुम्ही गद्दारी केली माझ्या संग. भारा मला दिलाय मोठा.
अगं, ती लय लांबून आणलंय.
गद्दारी केली तुम्ही, मोठा भारा मला दिला. मग मान पटत बसले एका जागेवर. अयो, तो कधी आली पलीकडून बघा ते खायला.
खाऊ दे. अरे.
खाऊ दे. खरे आलंय, लांबून आणलंय ना ते. करपू मग काढा पुसा घाम.
तू आलीस म्हणून बरं झालं ना.
नाही तर.
नाही तर मी दिवस माणूस तर इकडेच राहिलो.
मग तर मानच बसलंय.
परेशानी बाबा.
मग तर मानच बसलंय.
अजून एक एक आणा.
आज की एक बार आणाय. नुसत्या गाडीची किव करायची आणि मालकाची किव करायची, माहिती का?
नाही रे, तसं नाही, मला वाटलं गाडी तिथून लागल जागेवर म्हणजे.
उगच म्हणायला लागली. हा, लय भारी आहे.
पाणी एवढी एवढीशी काय सगळं घासतच यायचं ना.
लय बांधू काय.
चल. आता दुसरा भार आणल्यावर राहतीच ती मान.
चला चला. मी नाही येणार आता, गाडीवर टाकून आणायचं ते राहिलेलं.
अय बाबा, इथं रोडला तरी.
काय नाही, रोड फीड काय नाही. एका झपक्यातच सगळं गवत.
खलास नाही, काय ठेवायचं?
काय ठेवायचं नाही.
उद्या अजून कशाला इकडे यायचं?
हां, झाला आता पहिला भारा नेऊन टाकला.
तू आहेस तोवर आपलं.
मी आहे तवर.
एकट्याची लय टपर नसते.
<laughs>
हाल झाला. मला वाटलं आता येईन मी घेऊन.
हा.
इतकं मोठं दिसलं का?
बघा बा, तुम्हाला चार चक्कर घालावं लागले असते का नाही? उलट सकाळ मला म्हणतात तुम्ही काय गरज नाही तू यायची, राहू दे, माझं मीच येतो घेऊन आणि मागं लागतीस तू. वायरे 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 दमाने घ्या.
त्याचा त्याचा वेळ लागायचा.
हो, चला चला चला.
चल मला ये गाडीवर लावू तू.
हां.
तू ये चलत, मी जातो पळत.
हो, जमतंय. या तुम्ही तेवढं घेऊन, मी जाते पुढे हळूहळू चलत घेऊन.
आणि घाल.
हां.
येड्यान करून आणि बारीक तिथे गेल्या टाकू ते भारी दोघं.
हां. जमते.
चल पुढं आलो.
जाऊ पुढं मी. या मग. हो, तिथं अडकलं तर मग लिंबाला.
नाही अडकत. एवढं कळा ना का मला.
बरं झालं म्हणले ते आणतो भारा, नाही तर अजून तिकडे चलत जायचं, बेजारी झाली असती. गेले दोन भारे आणायला तिथून चलत चलत नेऊन भारी टाकायचे आणि पुन्हा आणायचं आणि पुन्हा गाडी घेऊन जायचं आणि त्याच्यामुळे या गाडी घेऊन म्हणलं आता मी जाते चलत. अरे बाय, माया महाग महागच गाडी. आ माया महाग महागच अडकल अडकल दगडाला, अडकल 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 दगडाला.
बरं झालं बाहेर काढलं.
हा, हे काय दोन भारी इथं टाकले, दोन भारी तिथं.
आणा दगड आणा.
दगड आणायचं आहे.
दगड आण त्यांना लावा.
बरं.
जरा बारीक.
बारीक झाला, दुसरा देऊ का?
यावंच लागतं बिंडा आणायला 2 किलोमीटर बाहेर पांदी पांदी नाही रोडला.
<laughs> चांगलं आहे माहिती तुमचं.
मानतानाच आणले.
म्हणतानाच आणलंय.
हम्म.
हां. आधी मोठाली भेंडी टाकता.
काय करू?
केवढसा झालाय?
दाबून बसला ह्या किती शांत.
हा, मला तुम्ही ढिला बांधा भारा करून टक तुम्ही घेतला आणि फीड बांधा भारा बांधून मला दिला.
पीठ चांगला का ढिला चांगला आहे येड? पीठ चांगला का ढिला चांगला? गाडी मोडते आता.
मोडती.
गाडी मोडते आता.
नाही मोडत.
हा.
जुनं जुनं पॅटर्न ते हिरो होंडाचं जुनं पॅटर्न.
जुनं पॅटर्नच आहे खरं.
हा, नाद करायचा नाही तिचा.
जुनं पॅटर्न. नाद करते काय? नाद करते. नाद करते. नाद करते का? दे बरं.
दावा देऊ.
या बघा, अशी गाठ मारायची इथं ह्या बघा. अशी गाठ मारायची आहे का?
हम्म.
तिकडून वळून घ्यायचं पुन्हा डबल.
बांधा बांधा.
या बघ.
बघा आता कसं बसणार आहे तर. हं. हं. हं.
अरे बापरे.
घोड्यावर बसताय ना काय? घोड्यावर बसताय ना? उच झालं. ते दगड मी काढते, राहू द्या त्याला, नका हे करत बसू. तुम्ही बघा जायला जमतंय का? हां, जमलं का? का काय करायचंय तुम्हाला? म्हणते मी तसं बांधू नका तर ऐकतच नाहीत. पुढंच घेतलं आणि पसरट बिंडा पाहिजे म्हणून. झालं का ओके? लय आहे.
गाडी मोडते.
नाही मोडत आहे. 10-12 मध्ये तर हुटी गाड्याचे. मारा किक, जाऊ द्या.
करले काय मिळाला.
मला लवकर आलात तर न्यायला या, नाही तर येते मी चलत.
मला दूध व्हायला ये पडलं पण.
<laughs> नाहीत पडत. Bye bye, Tata. बैलगाडी भर वैरण चालली <laughs> त्यांनी. आता मला चलत जायचंय लांब एकटीला. या म्हणलंय त्यांना, आता मागे सुद्धा फिरून बघायसारखं नाही त्यांना. कसली बारे, कसं मजा लागायले बाबू. दऱ्यातून आणलेत आम्ही. टाका टाका. संगीत कुठे? दुखायला का? आला का संगीत बी? चल चल, लवकर चल. आवडे आरडायला लागली मोठ्या मोठ्याने. कुठे तू तोंड? हा दमला का? दोन आणले उचलून ह्याने. एकच आणलाय, दोन उचलून आणायची बाबत नाही बाबू. संपले काय तर? संपले. कात्रावर कर करा, टाका बायलाला.
दोन बैल.
आवडीला टाका. बैलाला टाकले? हे बैलाला टाकले. पिलो कसलं आणले बारी बारी कायला ते ममड ममड. हा रे, हा का बैलाला कसं टाकलं ह्यांनी वाटूळ व्हायसारखं? हा का सोन्या? बघा, सोन्याला लात घातली वय गुन्ह्याने लात घातली सोन्याला. सोन्याला लात घातली गुन्ह्याने. ए लबाडा, का म्हणून हाणलंच रे? चांगलं खायला टाकलं म्हणून हाणायला तुझी ताकद आली तुला लगे. धुवून आणले काय की ह्यांना पांढऱ्या शिपट दिसायला लागले. ह्यांना का बांधता धुवून मालक आता?
टर्रा टर्रा कांड्या खाली.
इतक्या नाही बर. अव तर नका वय टाकू पाला खायला वय. अरे तिला चांगलं टाकावं मालक. अरे तिला माराय बघायला लागली ती. तिला माराय बघायला या. नका रे नका, तसली सवय लावू नका. सवय लावू नका संगीत, तसली सवय लावू नका. खिला राहते बरं का, मारायला तर पण आपल्यापाशी राहणार नाही. आपल्याला अजून डबल द्यावं लागेल. तशी सवय लावायची त्याला, माया हे लावायची. आवडीचं बघा धरपडा हा.
बघ आबीला आबीला.